नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकावन्न ते पंच्याहत्तरचे वर्ग पाहणार आहोत. वर्ग पाठ करायची गरज नाही मित्रांनो, ही ट्रिक फक्त लक्षात ठेवा, तुम्ही किती पण मोठ्या संख्येचा वर्ग काढू शकता. पहा, एकावन्न ते पंच्याहत्तर, तर एकावन्न पंच्याहत्तर आपण एक संख्या घेऊ, किती? बावन्न. तर बावन्न या संख्येचा वर्ग कसा काढायचा पहा, तुम्हाला बेस हे पंचवीसचाच घ्यावा लागेल. पहा, आता बावन्न आहे पन्नासपेक्षा किती जास्त आहे? दोनने जास्त आहे. बावन्न पन्नासपेक्षा दोनने जास्त आहे, त्या पंचवीसमध्ये दोन ॲड करायची, किती? सत्तावीस. आणि या दोनचा वर्ग किती आहे? दोनचा वर्ग आहे चार, त्यामुळं झिरो चार. हे पहा, बावन्नचा वर्ग. इतकी सोपी ट्रिक आहे, काही लोड नाही, काय नाही, फक्त हे ट्रिक ध्यानात ठेवा, तुम्ही किती पण मोठ्या संख्येचा वर्ग करू शकता. पहा, आपण दुसरी चोपन्न घेऊ. पहा, आता चोपन्नचा वर्ग पहा, चोपन्नचा वर्ग पहा, त्या ट्रिकनं काढायचा. चोपन्न पन्नासपेक्षा किती? चारने जास्त आहे, तर पंचवीसमध्ये चार प्लस करायचे, किती? पंचवीस आणि चार किती? एकोणतीस. चारचा वर्ग किती आहे? सोळा. एकोणतीसशे सोळा, दोन हजार नऊशे सोळा हे चोपन्नचा वर्ग. सत्तावन्न, दुसरी एक संख्या घेऊ, सत्तावन्नचा वर्ग पहा कसा काढायचा. पन्नासपेक्षा किती जास्त आहे? सात न, तर सात पंचवीसमध्ये ॲड करायचे, पंचवीस आणि सात किती? बत्तीस. बत्तीस. सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास, त्यामुळे एकोणपन्नास. तीन हजार दोनशे एकोणपन्नास हे सत्तावन्नचा वर्ग. पहा, इतकी सोपी ट्रिक आहे. आता घेऊ पहा बासष्ट. पहा, आता बासष्टचा वर्ग पहा, आता बासष्टचा वर्ग पहा कसा काढायचा. बासष्ट हे पन्नासपेक्षा किती ना? बाराने जास्त आहे, किती ना? बारा. तर पंचवीसमध्ये बारा ॲड करायचे, पंचवीसमध्ये बारा ॲड केलं किती रे? किती होते? किती? सदोतीस. आता सदोतीस, बाराचा वर्ग किती? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. किती? एकशे चौवेचाळीस. तर ह्या एकशे चौवेचाळीस फक्त फक्त हे दोन उचलायचे, किती? चौवेचाळीस. आणि हे सदोतीसमध्ये हे एक ॲड करायचा, किती? अडोतीस. म्हणजे बासष्टचा वर्ग किती आहे? तीन हजार आठशे चौवेचाळीस. डायरेक्ट सेकंदामध्ये वर्ग. चौसष्ट, चौसष्ट हे पंचवीसमध्ये पन्नासपेक्षा चौसष्ट किती? चौदानी मोठे, पन्नासपेक्षा चौदानी मोठा आहे, किती? चौसष्ट. तर पंचवीसमध्ये चौदा प्लस करायची, पंचवीस आणि चौदा किती? एकोणचाळीस. चौदाचा वर्ग किती? एकशे शहाण्णव. किती? एकशे शहाण्णव. शहाण्णव ते फक्त हे शहाण्णव लिहून घ्यायचा आणि हे एक एकोणचाळीसमध्ये एक प्लस करायचा, किती? चाळीस. म्हणजे किती? चार हजार शहाण्णव चौसष्टचा वर्ग. पहा, इतकं सोपं आहे. आता पाहू सदुसष्टचा वर्ग. पहा, पन्नासपेक्षा स सदुसष्ट कितीने जास्त आहे? सतरा आहे. पंचवीसमध्ये सतरा ॲड करायचे, किती? बेचाळीस. सतराचा वर्ग किती आहे? दोनशे एकोणनव्वद. एकोणनव्वदला फक्त हे एकोणनव्वद द्यायचा आणि हे दोन ह्या याच्यामध्ये प्लस करायचे. बेचाळीसमध्ये किती? चौवेचाळीस. चार हजार चारशे एकोणनव्वद हे आहे सदुसष्टचा वर्ग. आता चौऱ्याहत्तरचा वर्ग पहा किती जास्त आहे? पंचवीस पन्नासपेक्षा चोवीसनं. पंचवीसमध्ये चोवीस ॲड करायचे, किती? एकोणपन्नास. चोवीसचा वर्ग किती आहे? पाचशे शहात्तर. शहात्तरला शहात्तर लिहून घ्यायचे. एकोणपन्नासमध्ये पाच ॲड करायचे, किती? चोपन्न. पाच हजार चारशे शहात्तर हे चौऱ्याहत्तरचा वर्ग. हे होते पहा मित्रांनो पन्नास ते पंच्याहत्तरपर्यंत. धन्यवाद. वर्ग.